मंडळी, राज्याच्या राजकारणात रोज नवनवीन घडामोडी घडत असतात, पण कधी कधी या घडामोडी इतक्या मोठ्या असतात की आपण त्याला राजकीय भूकंप झाला असं म्हणतो. त्यावेळी पडद्यामागे बरंच काही घडलेलं नसतं, पण लक्षात कुणाच्याच येत नाही. समोर फक्त प्रश्न उभे टाकतात, पण काही दिवसांनी, काही वर्षांनी या प्रश्नांची उत्तरं मिळू लागतात. नेमकं सत्य काय होतं ते जनतेसमोर येऊ लागतं. ज्या गोष्टी किंवा घटना घडून गेल्या त्यातील सूत्रधारांच्याच तोंडून ते सत्य बाहेर पडतं. मध्यंतरीच्या काळात मंत्री chhagan bhujbal यांनी एका टीव्ही चॅनलला मुलाखत दिली होती. त्यात त्यांनी आपण आपल्या राजकीय आयुष्यात फक्त दोनच वेळा खोटं बोललोय अशी जाहीर कबुली दिली होती. पण काय होत्या त्या दोन घटना जेव्हा भुजबळांना खोटं बोलावं लागलं आणि त्यामुळे दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांची झोप कशी उडाली होती त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. chhagan bhujbal एकदा म्हणाले होते की ते जेव्हा शिवसेनेत होते तो त्यांच्या आयुष्यातील सगळ्यात सुखाचा आणि आनंदाचा काळ होता. बाळासाहेब ठाकरेंचे ते तब्बल 25 वर्ष निष्ठावंत आणि आक्रमक शिवसैनिक होते. भुजबळांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात मुंबईपासून झाली. भाजी विक्रेता ते शिवसेनेचे शाखा प्रमुख, पुढे मुंबईचे महापौर ते 85ला माझगावातून आमदारकीचा पहिला गुलाल त्यांनी उधळला. त्यानंतर मात्र भुजबळांचा शिवसेनेत चांगलाच दरारा वाढला. भुजबळ पक्षात अधिकच प्रभावी व्हायला लागले होते. 90ची विधानसभा निवडणूक येताच बाळासाहेबांनीही भुजबळांवर विश्वास टाकत त्यांच्या अनेक शिलेदारांना उमेदवारी दिली. त्यांना निवडून आणण्यासाठी छगन भुजबळांनी प्रचंड मेहनत घेतली. सत्ता स्थापन झाली नाही, पण 54 आमदार निवडून आले. त्यामुळे साहजिकच आता विरोधी पक्षनेतेपद आपल्यालाच मिळेल अशी छगन भुजबळांची भावना होती. पण तसं झालं नाही. मनोहर जोशी विधानसभेत विरोधी पक्षनेते बनले, पण त्यामुळे भुजबळ मात्र दुखावले. आपण ओबीसी असल्यानं आपल्यावर अन्याय झाला आणि मनोहर जोशी ब्राह्मण असल्यानं त्यांना पद देण्यात आलं, अशी जाहीर नाराजी भुजबळ यांनी व्यक्त केली होती. दुसरीकडे नेमकं त्याच वेळी मंडल आयोगाचंही वारं वाहू लागलं होतं. त्यामुळे भुजबळांनी शिवसेना आणि बाळासाहेबांवर केलेल्या आरोपांना हवाच मिळाली. भुजबळांनी शिवसेनेला धक्का देत काँग्रेसमध्ये जायची तयारी चालू केली, पण पक्षांतर बंदी कायद्यामुळे त्यांना आणखी काही आमदार फोडावे लागणार होते. त्यासाठी त्यांनी 54 पैकी 18 जणांना तयार केलं. पण हे बंड परवडणार नाही हे लक्षात घेऊन त्यातील 12 जण शेवटी माघारी फिरले. तर भुजबळांनी इतर 6 जणांना सोबत घेऊन डिसेंबर 1991 मध्ये शिवसेना सोडली. हा शिवसेनेसाठी आणि बाळासाहेबांसाठी मोठा आधार होता. पण त्यापूर्वी हे असं काही घडू शकतं याची कुणकुण बाळासाहेबांना लागली होती. त्यामुळेच त्यांनी या संदर्भात छगन भुजबळांना विचारणा केली होती. त्यावर आपण शिवसेना सोडणार नसल्याचं छगन भुजबळांनी स्पष्ट सांगितलं होतं. पण तरीही भुजबळांनी बंड केलं.
आता या घडामोडींबद्दल बोलताना अलीकडे छगन भुजबळांनी कबूल केलं की आपण त्यावेळी बाळासाहेबांना शिवसेना सोडणार नसल्याचं खोटं बोललो होतो. छगन भुजबळ त्यावेळी पहिल्यांदाच राजकारणात खोटं बोलले होते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे दुसऱ्यांदा ते खोटं बोलले ते थेट शरद पवारांना. आता ती घटना काय होती तर 2 जुलै 2023 ला राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप झाला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 तुकडे झाले. अजित पवारांनी सत्ताधारी भाजपला पाठिंबा देत राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांच्यासोबत हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांच्यासह 8 जणांनी शपथ घेतली. आता हे असं काहीतरी घडू शकतं अशी कुणकुण शरद पवारांना लागली होती. त्यांनी पक्षाचे वरिष्ठ नेते म्हणून छगन भुजबळ यांना भेटीसाठी बोलावलं. त्यावेळी भुजबळ पवारांना म्हणाले की जे घडतंय ते खूप वाईट घडतंय, मी त्यांची समजूत काढण्यासाठी जाऊ का? त्यावर पवारांनी होकार दर्शवला, पण भुजबळ जे गेले ते परत आलेच नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी थेट मंत्रिपदाची शपथच घेतली. हा प्रसंग स्वतः शरद पवारांनी 2024च्या विधानसभा प्रचारादरम्यान येवल्यातील सभेत सांगितला होता. याशिवाय असंही बोललं जातं की दुसऱ्या दिवशी शपथविधीची घडामोड सुरू असताना देखील शरद पवारांनी छगन भुजबळांना फोन केला होता आणि परिस्थितीची विचारणा केली होती. त्यावर तिकडे काय होतंय ते बघून येतो असं छगन भुजबळ यांनी शरद पवारांना सांगितलं होतं. पण नंतर त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. भुजबळ हे शरद पवारांची 30 वर्षांची साथ सोडून अजित पवार गटात सामील झाले होते. त्यामुळे शरद पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जात होता. दरम्यान अलीकडेच एका मुलाखतीत बोलताना छगन भुजबळांनी या प्रसंगावर बोलताना सांगितलं की आपण शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याशी तेव्हा खोटं बोललो होतो. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण आपल्या राजकीय जीवनात 2 वेळा खोटं बोलल्याची कबुली छगन भुजबळांनी दिली आहे. एकदा बाळासाहेब ठाकरेंना आणि दुसऱ्या वेळी शरद पवारांना. योगायोग म्हणजे दोन्ही वेळची पार्श्वभूमी ही पक्ष सोडण्याची होती. बाकी आता या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.